बोधवडल्या महिना महिन्यावर प्याले पाणी पडते आपल्या मंत्रा सगळं पडत नाही पण बिल धरणं बांधले म्हणजे इकडे तिकडे काही नाही केलं तिकडे काय नाही केलं त्या बोधवडची अवस्था बघा काय बारापर्यंत बारा वेळा पाणी जातं फक्त नाही ते इतकी वाईट अवस्था आहे आपल्या मतदार सगळ्यात बना जाऊ पण काय परिस्थिती म्हणतात तुम्ही इकडे काय सांगताय आता मी इकडे येतच एक भाषण करेन अरे म्हटलं बाबा मुक्का बिंद राहणार इकडे येऊन मुकामीच राहा असं नाही हो आमच्याकडे दुःख होता म्हणजे मयामुळे बँक होती म्हणजे मयामुळे आणि पार्टीमुळे आम्ही मदत केली आम्ही सोबत नाही नाही फक्त मी फक्त मी आता पार्टीतून गेले आता कुठे राहिल मी काहीतरी मंगेचा चॉईस घेऊन तिकडे मुक्त्यार केला पाठवलं आमच्या मनना वैधिक गेल्या लागेल चॉईस मतानच पडल्या काहीतरी राहिलं बँकेमध्ये काही नाही विधानसभेला आमच्या रोड इथे पडल्या काय राहिलं त्याच्यामुळे त्याचा अहम चढतो ना गर्व चढतो ना की माझ्यामुळे माझ्यामुळे फक्त मी फक्त मी कसं होतं गर्व त्या पण त्या ठिकाणी बघितलेलं आहे आणि पाचपोर्ट पप्पा करू नका हा तामेरचा दोघं आहे तिकडे तुमची लाय शिजत नाही ती तुम्हाला दाळ शिजत आहे इकडचं पाणी वेगळं आहे अरे तुम्ही स्पर्धा करा ना माझ्याशी तुम्ही काय कामं केले मी काय कामं केले माझ्या मतदार सांगत काय तुझ्या मतदार सांगत काय राज्यात तू काय केलं मंत्री असताना मी काय केलं तुमचे कारण मी सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे जेलमध्ये जावं लागलं बिचारा विनाकारण जावं जावंही दोन वर्ष अडीच वर्ष जेलमध्ये जाऊन बसला काय काय केलं आपण आमचं काय सांगत आमच्या आमच्यावर काहीच नाही आहे काय झालं दुसरीकडे काय झालं एकोणीसशे शहाण्णव म्हणजे पंचवीस वर्षापूर्वी तरी काय झालं किरी मारत दारूच्या बाटल्या घेऊन गेला खोकं त्याच्याकडे थोडं बेल होता खप्पा आजार होता अरे तुम्ही मला माझ्या आयुष्यावर दारू पिताना पाहिलं पण आता विश्वास तरी माझ्याकडे झाले गिरीश दारू पितो म्हणून मला कळत नाही पण त्यांनाही माहित आहे त्याच्याबरोबर मी पंचवीस वर्ष राहिलेलो आहे शंभर त्या म्हटलं शिंदे चाटून दबाय म्हटलं हे तुम्ही तुम्हीच आता बोलतो का पटेल काही गोष्ट का बोलता आणि प्रत्येक वेळेला आलं झालं की तेच आलं गेलं की तेच आलं गेलं की तेच काय बोलतोय पण पालतू सारखं हा सारखं बोला ना काही काय पालचट सारखं बोलताय हा किती खालच्या धरायला जाऊन आपण बोलतोय किती अश्लील बोलतोय महिला बघताय टी व्ही बायका बघतायत हा कोरोना लोक बघत आहे आणि म्हणून मी परवा सांगितलंय एकदा नार्कोटेस्ट कर चाल नार्कोटेस्ट म्हणजे माहिती आहे का तुम्हाला ते इंजेक्शन निघून टाकलं त्याला की पाच मिनटं माणूस जे खरं तेल बोलतो खोटं बोलणारच ते आणि म्हटलं त्याला इंजेक्शन द्या आणि त्याला विचारा फरधापुरुद्ध खरं आहे का खोटं आहे खोटं बोलणारच नाही माणूस आणि म्हटलं मला बी द्या मला बी विचार काय झालं बोलून मला बी विचारा खरं ना काय विचारलं मला बी विचारा ऐका तयार याला इचारा शिडी कोणती म्हणून ह्या मोबाईल मध्ये होती गायब झाली गॅप झाली अरे म्हटलं बाबा तू या दोन देवऱ्या करून रोज तुझ्याकडे धक्क्या होतो काय बोलतोय आपण काय करतोय आपलं वय काय आपली सोय काय पण रोज तेच बोलायचं अश्लील बोलायचं काय लायकी राहिली आपली काय परिस्थिती झाली आपली काय परिस्थिती आली आपली मग तू गो फे टाकला मला फोटो देत नाही म्हणे म्हणतो दिल्लीला फ्रेड टाकला म्हणे प्रवेश झाला म्हणे पण मला फोटो भेटत नाही आता एका प्रवेश झाला का असा <laughs> प्रवेश असतो भाजपामध्ये दिल्लीतलं नेतृत्व यांचा प्रवेश करेल त्याने फोटो भेटत नाही म्हणे तो मला हसाव करा हे समजत नाही माणसं म्हणजे आमदार शरद पवार साहेबांचा एवढीसी तिकडून झालेलं आहे आणि इकडे म्हणतो मी भाजपचं काम केलं लोकसभेने आता म्हणतो मी भाजपच येतोय आता म्हणजे नाही घेतलं तर चार दिवस परत तिकडे आणि काय आहे कुणी बाबा काय चाललं काय इतकी वाईट अवस्था एवढ्या मोठ्या नेत्याची मी ने मोठ्या म्हणेन त्यांना एवढ्या मोठ्या नेत्याची आपण पहिल्यांदा उतरायला ठेवलो आणि इथे वर वरगडायचं तिथे लोक दाद देणार नाही तिथे लोक तुम्हाला तुमची जागा दाखवेल जागा दाखवतील तुम्हाला तुमची लोक या ठिकाणी आल्या असून आणि म्हणून मित्र या ठिकाणी आज जामनेर तालुका आहे विकासाच्या बाबतीत बोलायचं तर काय कमी ठेवलं आहे पण आज माझं स्वप्न आहे हा जामनेर तालुका महाराष्ट्रामध्ये एक नंबरचा करता एक नंबरचा <laughs> एक नंबरचा फक्त तुम्ही कसे कामं केले आहेत कसे रस्ते झाले धरणाकेच्या क्षेत्र चालू आहेत आता उद्या पोरात टेंडर देखील आपलं बापू